नमस्कार दर्शक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. ज्ञानोबा मुगाजी कऱ्हाळे उर्फ माऊली महाराज मुढेकर हे मागच्या 4 दिवसांपासून सोशल मीडियावर प्रचंड प्रसिद्ध आहेत. कशाच्या माध्यमातून? तर एका महिलेसोबत अश्लील चाळे करत असताना एक कीर्तनकार आणि त्याने अशा प्रकारे काळे चाळे करणं अत्यंत निंदनीय आहे. वारकरी संप्रदायामध्ये अशा गोष्टी तोंडातून काढणंसुद्धा अत्यंत चुकीचं आहे. एकीकडं तुम्ही वारकरी संप्रदाय पुढे घेऊन जात आहोत, वारकरी संप्रदाय हा आमचा आत्मा आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही फार प्रामाणिकपणे समोर उपस्थित असलेल्या लोकांना सांगता. लोकांनी पाप करू नये, लोकांनी चुकीच्या पद्धतीने वागू नये, लोकांनी एकमेकांचा आदर करावा, अनादर करू नये, लोकांनी चांगल्या पद्धतीने वागावं, सुनांनी चांगलं वागावं, सासूंनी चांगलं वागावं, सासऱ्यांनी चांगलं वागावं, कुटुंब प्रमुखाने चांगलं वागावं. आपण फार चांगली कामं करावीत तर आपल्याला चांगलं मरण येतं किंवा मग मेल्यानंतर चांगलं नाव मिळतं. यापेक्षा अनेक गोष्टी अशा प्रकारच्या महाराजांनी आम्हाला नेहमी उपदेशून कीर्तनामध्ये सांगायच्या, ते आम्ही चांगल्या शांततेनं ऐकून घ्यायचं. मात्र याच महाराजांनी अशा प्रकारे पडद्यामागून काळे बाजार करायचे आणि काळे धंदे करायचे. किती निंदनीय ही सगळी गोष्ट आहे. ज्या ठिकाणी कीर्तन त्या ठिकाणी बाहेर सुरू होतं, टाळ मृदंग वाजत होते आणि हा कऱ्हाळे म्हणजेच माऊली मुढेकर नावाचा महाराज मध्ये काळे चाळे काळे धंदे त्या ठिकाणी एका महिलेसोबत करत होता. किती चुकीची गोष्ट आहे. मला 2-3 फोन आले, तुम्ही असे कशामुळे व्हिडिओ बनवतात, महाराज अत्यंत चुकीचे नाही आहेत, तुम्ही तो व्हिडिओ ब्लर करून टाकला, मग चांगला तरी टाकायचा ना, आम्हाला तो पाहायला मिळाला असता, किंवा मग महाराज चुकीचे नाही आहेत, अशा प्रकारे त्यांच्यावर आरोप लावलेत, ते बलात्कारी नाही आहेत. आम्ही म्हणत नाही होते बलात्कारी नाही आहेत, मात्र पोलिसांमध्ये तसे पुरावे सादर केले गेले आहेत आणि तसे पुरावे सादर केल्या गेल्यामुळे त्यांच्यावर गंगाखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. व्हिडिओ सगळ्या महाराष्ट्रामध्ये सध्या फिरतो आहे आणि तरीसुद्धा तुम्ही म्हणत असाल की तो चुकीचा नाही आहे, तर तुमच्या बुद्धीची आणि तुमच्या मानसिकतेची कीव येत असते. या सगळ्या गोष्टी अत्यंत निंदनीय आहेत. मुळामध्ये हा प्रकार 2021 साली घडलेला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आम्हाला माहिती मिळाली की 2021 साली हे प्रकरण बाहेर आलं होतं आणि ते प्रकरण तिथल्या स्थानिकच्या एका कीर्तनकारानं आणि तिथल्या स्थानिकच्या एका नेत्यानं 50 लाख रुपयामध्ये मिटवलं होतं. आता ते प्रकरण मिटवलेलं पुन्हा एका नेत्यानं आत्ता बाहेर काढलं आहे 2024ला, अशी सूत्रांनी आम्हाला माहिती दिलेली आहे. मुळामध्ये 2021ला हे प्रकरण कुणी बाहेर काढलं होतं, तो व्हिडिओ कुणी शूट केला, काय नेमकं प्रकार चालला होता, शूट करणारा माणूस तिथे कशाला होता, का हे सगळं ठरवून होतं का, या सगळ्या गोष्टी आता चर्चेला जात आहेत आणि संशोधन केलं जात आहे. मुळामध्ये 2021 साली ते 50 लाख रुपये कुणी दिले, कुणाला द्यायचे होते, ते पोचले नाहीत, का पोचले नाहीत आणि पोचले नाहीत म्हणून 2024ला आज हा व्हिडिओ बाहेर काढलाय का, असे एक ना अनेक सवाल या ठिकाणी उपस्थित झालेत. ते 50 लाख रुपये नेमके कुणी खाल्ले? मग ती मधलेच ती दोन असलेली एक कीर्तनकार आणि दुसरा नेता, या दोघांनी 50 लाख रुपये खाल्लेत का, असा या ठिकाणी सवाल उपस्थित होतोय. त्यामुळे आता पुन्हा एकदा नव्याने हे प्रकरण तिथला कुठला तरी एक स्थानिकचा लोकप्रतिनिधी आहे त्याने हे प्रकरण बाहेर काढले अशा प्रकारची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा होत आहेत हे आता पाहावं लागणार आहे. मुळामध्ये जरी हे षडयंत्र असलं, जरी मिटवलं असलं, जरी 50 लाख रुपये हे मुडेकर यांनी दिले असले तरी मुडेकर हे चुकले नाहीत असं अजिबात नाही. मुडेकरांनी माती खाल्लेली आहे आणि ते स्पष्ट आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी अत्यंत निंदनीय आहेत. तुम्ही एकीकडे मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे लोकांना उपदेश द्यायचे, लोकांकडून शपथा करून घ्यायच्या, खालून घ्यायच्या आणि तुम्हीच काळे धंदे करायचे. म्हणजेच काय, तुमच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण, अशी सगळी परिस्थिती मुडेकरनं चालवलेली आहे. त्यामुळे असे महाराज, मी कालच सांगितलेलं आहे की असे महाराज वारकरी संप्रदायाच्या वाऱ्याला सुद्धा उभे करू नयेत, ते तिथून पूर्णपणे नष्ट, तिथून ते हद्दपार केले पाहिजेत, अशा प्रकारचं आवाहन मराठी महाराष्ट्र करत आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे, 2024ला काय घडलं होतं, तो व्हिडिओ शूट कुणी केला होता, तो व्हिडिओ शूट करून कुणी पैसे मागितले होते, पैसे दिले किती होते, पीडितेला दिले नाही आहेत का, मग तो प्रकरण आता 2024ला कुणी बाहेर काढलं, ते 50 लाख रुपये कुणी दिले होते, बाहेर कुणी काढले, कुणी कुणाला दिले नाहीत, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये पडताळून तपासून पाहिल्या जातील आणि नेमकं काय प्रकरण आहे सगळ्या जनतेसमोर आणलं जाईल. मराठी महाराष्ट्र या सगळ्या गोष्टी फार बारकाईने लक्ष ठेवून आहे आणि सगळी माहिती सूत्रांच्या माध्यमातून गोळा करून लवकरात लवकर मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून जनतेसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. एवढाच, धन्यवाद.